या मालिकेच्या येणाऱ्या भागात प्रेक्षकांनो, प्रोमो तर आपण पाहिलाय की मधुभाऊंनी डोळे मिचकावत सायलीला सदाशिव लोखंडे हे तुझे आई वडील नाही आहेत ही गोष्ट ठामपणे सांगितली. पण त्यानंतर जो काही टर्न आणि ट्विस्ट मालिकेमध्ये आलेला आहे तो मात्र आता खूपच छान आहे. तो टर्न ट्विस्ट काय आहे? सदाशिव लोखंडे हे आई वडील नाही आहेत असं जरी मधुभाऊंनी सांगितलं असलं तरीसुद्धा त्याच्यानंतर अजून दोन सत्य सायलीला अशी समजलेत की त्याच्यानंतर मग आता सायलीच्या पायाखालची जमीनच हादरली. आणि नक्की सत्य मधुभाऊंनी कसे सांगितलेत, काय सांगितलेत मधुभाऊंनी या सगळ्यामध्ये आता इकडे सायलीची सत्यापर्यंत पोहोचण्यासाठी मदत तर केले, पण प्रियाचं काय भांडं फोडलेलं आहे किंवा प्रियाने हे सगळं कसं केलंय, सगळं सगळं कसं सांगितलंय पाहूया. इकडे प्रेक्षकांनो, सायली आता प्रतिमाची साडी घेऊन आलेली आहे. ज्या वेळेला सायली प्रतिमाला ती म्हणजे गोधडी देते त्यावेळेला प्रतिमा खूपच भावूक होते आणि पूर्णाई, खरंच ही गोधडी तुम्हाला आठवते का? पूर्णाई सांगते, मला का नाही आठवणार बाळा, अगं याच गोधडीमुळे तुला आता तुझ्या आईच्या मायेची ऊब मिळायची, तुझी आई आता तुझ्या जवळ आहे असं तुला वाटायचं. खरं सांगू का तर आता मला या गोष्टीमुळे इतकं छान वाटतंय ना. आता बिचाऱ्या सायलीला या साडीची काय आठवण, पण सायलीला ती आता साडी आठवायला लागलेली आहे, म्हणजे ती गोधडी आठवायला लागली का कोणास ठाऊक. पण आता एकाच वेळेला सायलीला या सगळ्या गोष्टी आठवतात आणि तिचं डोकं चक्रावायला लागलेलं आहे. आता तिला नेहमीसारखा हा त्रास का होतोय, आता ह्या गोधडीसोबत आपला काय संबंध, या मात्र गोष्टी तिला काहीच कळलेल्या नाहीयेत. आणि त्याच वेळेला मग इकडे तोपर्यंत सायली आता विचार करते, ही गोधडी मी कधीतरी वापरले का? आणि त्याच वेळेला मग आता प्रतिमा सांगताना आपल्याला दिसत आहे, पूर्णाई तुम्हाला आठवतंय का, ही गोधडी आता मी तन्वीला सुद्धा वापरायची आणि त्यानंतर मग ते तुमच्याकडे कशी काय आली? यावरती मग आता पूर्णाई सांगायला लागते, खरं सांगायचं तर अगं तू तन्वीला ही गोधडी दिली होतीस, तन्वी ज्या वेळेला आमच्याकडे राहायला आली होती ना आणि त्याच वेळेला ती गोधडी आपल्याकडेच राहिली आणि म्हणूनच मग ती गोधडी तुझ्यापर्यंत पोहोचली नाही. असं म्हटल्यावरती मग लगेचच आता इकडे सांगायला लागते प्रतिमा की खरंच पूर्णाई, तन्वीच्या बाबतीत विचार केला ना तर तिला आता हे काही आठवत असेल असं मला जाणवत पण नाहीये. पण प्रेक्षकांनो, इकडे सायलीला मात्र आता या सगळ्या गोष्टी जाणवायला लागलेल्या आहेत. सायलीचं डोकं दुखतंय, तिला आता डोकं गरगरायला लागले, नेहमीप्रमाणे तिचे त्रास सुरू झालेले आहेत. तोपर्यंत इकडे आता अश्विन आणि प्रिया यांच्यामध्ये पुन्हा एकदा भांडणं झालेली आहेत. अश्विन आता प्रियाला सांगतो, अगं तू मलासाठी जेवण नाही बनवत आहेस, तू मला ब्रेकफास्ट देत नाहीयेस, मी सकाळी ऑफिसला उठून जातो त्यावेळेला तू झोपून राहतेस, काय समजायचं काय मी? यावरती आता इकडे प्रिया सांगायला लागते, मग काय मी तुझी मोलकरीण म्हणून राबत बसू का? सकाळी उठल्यावरती तुझ्यासाठी डबा बनवायचा, त्यानंतर मग आता तुझा डबा भरायचा, त्यानंतर तुला तर सगळं द्यायचं हातामध्ये, वेळच्या वेळी जेवण वगैरे सगळं द्यायचं, तुला काय कामवाली पाहिजे का? यावरती तो म्हणतो, मी असं कुठे म्हटलंय, अगं मी त्या मताचा नाहीच आहे की फक्त बायकांनी स्वयंपाक करावा आणि बायकांनी सगळी घरची कामं करावी. मी जमेल तितकी मदत करतोय ना तुला. तू बोल ना मला, काय कटिंग करून देऊ का, काय चॉपिंग करून देऊ का, बोल ना. माझ्या कामामुळे, मी डॉक्टर असल्यामुळे मला इमर्जन्सी जावं लागतं, पण जितका वेळ मी आहे तितक्या वेळामध्ये मी नक्कीच तुझी मदत करू शकतो ना. तू सांग. अगं पण तू किचनमध्येच जात नाहीयेस तर मी कसं काय करणार आहेस, तू कसं काय हँडल करणार हे सगळं नंतर? असं म्हटल्यावर ती म्हणते, हे बघ मला काही जमत नाही, तू बाहेरून खा. यावरती तो म्हणतो, अगं बाहेरचं खाणं हेल्दी नसतं, नाहीतर मी खाल्लं नसतं का? अगं मला कळतच नाहीये तू त्या मैनावती काकूसारखी का वागतेस? असं बोलल्यावरती प्रेक्षकांनो प्रिया जराशी चपापलेली आहे आणि त्यावरती तो म्हणतो, मला तर वाटतच नाहीये की तू प्रतिमा आत्याची मुलगी आहेस म्हणून. तू मला एक गोष्ट सांग, प्रतिमा आत्यांनी कधीही रविराज काकांना कधीही एकदा सुद्धा बाहेरचं खाण्यासाठी सांगितलेलं नाहीये. नेहमी घरामध्ये तिचं आता हेल्दी अन्न तयार असायचं, मग तो सकाळचा टिफिन असू दे किंवा रात्रीचं जेवण, तिने कधीही या गोष्टीचा कंटाळा केला नाही. आपलं घर, आपला परिवार हे सांभाळत तिने सगळं संतुलन राखलं आणि मग तिचीच मुलगी असून सुद्धा तुझ्या अंगामध्ये हे गुण का नाही आहेत आणि तू मला सेम त्या मैनावती काकूंसारखी का वाटतेस? सगळं आघळपघळ, ना कसली नियोजन, ना काही, ना आपल्या मुलांची काळजी, ना काही ना काही. म्हणजे त्यांनी बघितलंच ना, आपल्या पाच पाच मुली पण एकीची धड काळजी नाहीये, त्याच मुलींकडून काम करून त्यांच्याकडूनच पैसे कमवून घेतात, ना एकाला चांगले संस्कार. आणि तेच प्रतिमा त्या बघ ना, पण ती पण तुझ्यावरती संस्कार करायला कमी पडली का? असं म्हणत आता इकडे हे सगळं बोलल्यावर ती प्रिया चपापते, ह्याला सुद्धा संशय यायला लागलाय की काय. आणि मग तो तेच सांगायला लागतो की सायली वहिनी बघ, सायली वहिनीला सुद्धा आता घरामधले सगळे माणसांनी घरचं खावं, ताजं खावं असं वाटत असतं आणि तिच्या परीने ती ते सगळं करत असते. मग यांना सुद्धा आता त्या काही मोलकरणी आहेत का घरातल्या, त्या घरातली कामं आपली समजून करतात ना, आणि तू का नाही हे सगळं करत आहे? बरं तू तसंही बाहेर कुठे कामाला सुद्धा जात नाहीयेस असं म्हटल्यावर ती मग आता मात्र इकडे प्रिया चांगलीच गडबडते. प्रियाला या सगळ्यामध्ये कळतच नाहीये की आपल्यावरती हा आरोप करतोय की आपल्यावरती हा संशय घेतोय, नक्की आता काय करतोय काय हा. आणि तो सांगतोय तुला, ती सांगायला लागते की तुला हल्ली सायलीचं खूपच कौतुक आहे हं. यावरती तो सांगतो मला असं वाटायला लागतं की तीच प्रतिमा आत्याची मुलगी आहे की काय. असं म्हटल्यावरती प्रिया थोडीशी गडबडले, थोडी नॉर्मलला आले, तिकडून निघून गेले. मला माझं वागणं सुधारायला पाहिजे, नाहीतर माझ्यावरती संशय यायला वेळ लागणार नाहीये असं म्हणत ती विचार करत असताना इकडे आता लगेचच महिपत कॉल करतोय आणि महिपत कॉल करून सांगतोय नागराजला, काय झालं लॅपटॉपचं, काय झालं, आपल्याला तो लॅपटॉप भेटणार आहे की नाही. यावरती नागराज सांगतोय हे बघा महिपत शेठ, आता ताईपणा करू नका, लॅपटॉप लवकरात लवकर आपल्या ताब्यात येईल, पण तरी सुद्धा आपल्याला काय करायला माहिती आहे का की लवकरात लवकर आता या प्रियाला ब्लॅकमेल केलं पाहिजे आणि तिला आता इकडे काहीतरी असं केलं पाहिजे की तिने स्वतःहून तो डिलीट केला पाहिजे. कारण तुम्ही मला एक सांगा, आपण लॅपटॉपमधला जरी हे केलं तरी तिला समजलेलं आहे ना की आपण तिचा लॅपटॉप किंवा तो व्हिडिओ शोधतोय. मग ती आता पुन्हा तो व्हिडिओ बनवून दुसरीकडे ठेवू शकते, काही करू शकते. त्यामुळे तिने स्वतःहूनच हे केलं पाहिजे. इकडे तोपर्यंत सायली अर्जुनला सांगत आहे, आज मी मधुभाऊंना भेटायला जाते. मला ज्या ज्या वेळेला हुरहुर वाटते ना त्या त्या वेळेला मी आता त्यांनाच भेटते किंवा त्यांच्याशीच बोलते. ठीक आहे, ते बोलू शकत नसतील पण माझं बोलणं तर ते ऐकतील ना. अर्जुन म्हणतो, हो, पण तू जाऊन त्यांना काय विचारणार आहेस? यावरती लगेचच आता इकडे सांगायला लागते सायली, मी त्यांना विचारणार आहे माझ्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं. मला हवेत माझ्या प्रश्नांची उत्तरं की नक्की काय आहे, माझं मन आतून जे सांगतंय ते खरं आहे की समोर दिसतंय ते दृश्य खरं आहे. ठीक आहे, नियतीच्या मनात असेल तर मला उत्तर सापडेल. अर्जुनला काही कळत नाहीये प्रेक्षकांनो की नक्की आता सायली मधुभाऊंच्या इथे जाऊन काय सत्य जाणून घेणार आहे. पण सायलीला माहिती असतं की कुठेतरी तिची आशा असते की जर का माझ्या शिवामध्ये न्याय मिळणार असेल तर मला सत्य आजच्या दिवसाला समजेल. सायली आता मधुभाऊंच्या इथे भेटायला येते. मधुभाऊंच्या इथे येताना ती मैनावती आणि सदाशिव यांचा आता फोटो घेऊन येते. त्यांचा फोटो काढून ती घेऊन येते जेणेकरून आता मधुभाऊंना दाखवता येईल. फायनली ती मधुभाऊंना भेटायला आले. मधुभाऊंच्या वरती आता वेगवेगळे उपचार चाललेले आहेत आणि मधुभाऊंचं थोड्या थोड्या वेळासाठी मास्क सुद्धा काढण्यात येतंय, जेणेकरून त्यांना आता रिकवर होण्यासाठी मदत व्हावी किंवा त्यांना सगळ्यामध्ये थोडं थोडं म्हणजे कंटिन्युअसली त्या आता ऑक्सिजन सिलेंडरची गरज नाही पडावी, हळूहळू त्यांना सर्व्हाइव्ह करायची सवय व्हावी. आणि नेमकी त्याच वेळेला सायली येते. सायली तो फोटो दाखवते आणि मधुभाऊ, मला खरंच कळत नाहीये की माझ्याच बाबतीत हे सगळं का होतंय. इतके वर्ष मला आई वडील नाहीयेत, आई वडील नाहीयेत आणि आई वडील माझ्यासोबत नाहीयेत म्हणून आता मला जास्त दुःख होत होतं. पण त्यानंतर मग आत्ता ज्या वेळेला माझे आई वडील माझ्यासोबत आहेत तरीसुद्धा मला असं वाटतंय की ते माझे आई वडील नाहीयेत. मधुभाऊ का होतंय असं? म्हणजे आता ते अशा प्रकारे वागतायत म्हणून मी त्यांना माझे आई वडील मानण्यासाठी तयार नाहीये का? ही माझी चुकी नाहीये का? म्हणजे आता जे जसे असतील तसे मी एक्सेप्ट करायला पाहिजे ना मधुभाऊ. तुम्ही शिकवलंय की परिस्थिती जी असेल ती परिस्थितीवरती मात करत आपण आता पुढे जायचं आहे, पण मला हे नाही जमत आहे. मला कुठेतरी खंत वाटते आहे आणि मला कुठेतरी हे वाटते की ते माझे आई वडील नाही आहेत. आता हा माझा भ्रम आहे की काय आहे? सदाशिव लोखंडे हा चोऱ्या माऱ्या करतो आणि त्याचबरोबर चोऱ्या माऱ्या करत असताना इकडे आता त्यांनी म्हणे त्यांच्या मुलीला विकली आणि ती मुलगी मी होते. नाही मधुभाऊ, मला तर विश्वासच बसत नाहीये की मी ती मुलगी होते. तुम्हीच या सगळ्या द्विधा अवस्थेमधून मला सोडवा. आता प्रेक्षकांनो, मधुभाऊंनी हालचाल केले. सायली बराच वेळ बोलते पण मधुभाऊ तोपर्यंत रिॲक्ट करत नाहीत. पण ज्या वेळेला सायली उठते आणि मधुभाऊ काहीच बोलत नाहीयेत असं म्हटल्यावरती ती तिथून जायला निघालेली आहे आणि त्यावेळेला प्रेक्षकांनो मधुभाऊंनी डोळे डोळे मिचकवलेत आणि ते हात हलवलाय. मग मात्र आता सायली तिकडे थांबलेली आहे. सायली ज्या वेळेला थांबते, मधुभाऊ मधुभाऊ, तुम्हाला काही सांगायचं आहे का? तुम्ही सांगा, सदाशिव लोखंडे माझे वडील आहेत का? मधुभाऊ, तुम्ही डोळे मिचकवलेत तरी मला समजेल की ते माझे वडील आहेत. बोला मधुभाऊ, बोला. तुम्ही बोलल्याशिवाय मला आता खरंच काही कळणारच नाहीये. मधुभाऊ सांगा ना, असं म्हणत ती आता हट्टाला पेटते आणि ती पुन्हा एकदा मागे वळून सांगते, तुम्ही जर का ते माझे आई वडील नाहीत, ते माझे वडील नाहीयेत तर तुम्ही डोळे मिचकावा आणि आहेत तर तुमचे डोळे स्थिर ठेवा, मला पुन्हा एकदा संकेत द्या. मधुभाऊने डोळे मिचकवलेत, सायलीला संकेत दिलेला आहे आणि त्यानंतर मग आता मधुभाऊंचे हार्टबीट वाढले, डॉक्टर येतात आणि त्यांना मास्क लावतात. पण सायलीला जो तिचा हिंट मिळायचा आहे तो हिंट मिळालेला आहे. मग त्यानंतर सायली बराच वेळ तिकडे थांबले आणि ती आता विचार करते, मधुभाऊंनी हिंट तर दिले पण पण अर्जुन सर म्हणाले होते की मधुभाऊंना माहिती आहे की माझे आई वडील कोण आहेत. माझे आई वडील कोण आहेत हे जर का त्यांना माहिती आहे तर ते मला सांगत का नाहीत? नाही, आज मला सोक्षमोक्ष लावलाच पाहिजे. उगाचच परत कोणीतरी तोतं येऊन मला आता माझी आई वडील आहेत असं सांगण्याच्या पेक्षा मधुभाऊ तुम्ही मला सांगूनच टाका कोण आहेत माझे आई वडील, म्हणजे मी त्यांना रोज भेटते का? मी तुम्हाला प्रश्न विचारत जाईन, तुम्ही फक्त डोळे मिचकवत जा, असं म्हणत सायली आता तिचा गेम सुरू करते आणि सायली सांगायला लागते, माझे आई वडील माझ्या संपर्कात आहेत. मधुभाऊ डोळे मिचकवतात. यावरती सायली विचार करते, कसं शक्य आहे? आणि मधुभाऊ मग तुम्ही पण त्यांना ओळखता? मधुभाऊ डोळे मिचकवतात. यावरती सायली सांगायला लागते की मधुभाऊ कोण आहेत ते, मला खरंच काहीतरी हिंट द्या तुम्ही. यावरती मधुभाऊ काहीच बोलत नाहीयेत आणि त्यावरती मग आता लगेचच इकडे सायली सांगायला लागते, मधुभाऊ मला ते कधी भेटले, काय भेटले, किंवा आता इकडे त्यांना माहिती आहे का मी मुलगी आहे? मधुभाऊ काहीच बोलत नाहीत, म्हणजे त्यांना माहिती नाहीये. मग सायली सांगायला लागते, ठीक आहे, मी त्यांच्या संपर्कात आहे तर आता मी नक्कीच सगळं सत्य शोधून काढणार आहे, पण मला एक सांगा, माझे आईवडील माझ्याचसारखे आहेत का? यावरती मधुभाऊ डोळे मिचकवतात. सायलीला इतकी माहिती पुरेशी आहे. सायली विचार करते, ठीक आहे, मी आता या सगळ्याच्या आधारे जे काही आहे म्हणजे माझ्या जर का संपर्कात आहेत असं मधुभाऊंचं म्हणणं आहे तर नक्कीच आता मी त्यांना ओळखीन राहीन. मी सगळ्या माझ्या संपर्कातील माणसांना झिरो इन केलं तर नक्कीच मला माहिती मिळेल. आणि तितक्यात डॉक्टर येतात आणि सायलीला सांगतात, तुम्ही फार वेळ इकडे थांबू शकत नाही आहात, तुम्ही इथून निघा. आणि त्या कारणास्तव सायलीला तिकडे थांबणं आता प्रेक्षकांना शक्य होत नाहीये आणि सायली तिकडून निघ. सायली घरी आलेली आहे. सायली घरी येऊन लगेचच आता डायरी काढते. डायरी काढून ती आता विचार सगळीकडे लिहायला लागते की माझ्या माहितीतली माणसं किंवा माझी या सगळ्यामध्ये जी माणसं माझ्या संपर्कात आहेत ती माणसं. मग त्याच्यापैकी आता सगळ्यांची नावं काढल्यावरती अगदी थोडीफार माणसं तिच्या संपर्कात असतात, कारण आश्रमात असल्यामुळे फारसा कुणाशी संबंध नाही आणि त्याचमुळे फार कोणी मैत्रिणी वगैरे सुद्धा नाहीत आणि त्यामुळे तिच्या संपर्कात असणारी माणसं ही फार कमी असतात आणि त्यामुळे ती लिहित असते. तितक्यात तिथे अर्जुन येतो. अर्जुन आल्यावरती अर्जुन म्हणतो, काय बायको काय करतेस? यावरती सायली सांगायला लागते, काही नाही, मी फक्त माझ्या संपर्कात असणारी माणसं लिहून काढते, कारण तुमचा माझ्यावरती विश्वासच नाहीये ना, की मी जे काही बोलते ते खरं आहे किंवा खोटं आहे हे तुम्हाला काही जाणून घ्यायचंच नाहीये, तर माझी आता केस मीच लढणार आहे. अर्जुन म्हणतो, काय झालंय तरी काय? यावरती मग आता सायली सांगायला लागते, आज मी मधुभाऊंच्या इथे गेले होते. ज्या वेळेला मधुभाऊंच्या इथे गेले होते आणि त्याच वेळेला मधुभाऊंनी जी माहिती सांगितली ती माहिती सायली सांगते आणि ती सांगायला लागते, मधुभाऊंनी मला सांगितलंय की सदाशिव माझे वडील नाही आहेत, पण माझे आई वडील माझ्या संपर्कात आहेत. आता अर्जुनला धक्का बसतो आणि त्यानंतर मग अर्जुन म्हणतो, मग ते कोण आहेत तू विचारायचंस ना. सायली म्हणते, मी विचारलं पण मधुभाऊ बोलू शकत नाहीयेत, फक्त डोळे मिचकवत होते आणि त्यांनी मला सांगितलं की माझ्या संपर्कात ते आहेत, म्हणूनच मी माझ्या संपर्कातली माणसं लिहून झिरो इन करते. मग अर्जुन डायरी घेतो, अगं मग हे किती सोपं आहे. यावरती सायली म्हणते, कसलं सोपं आहे? यावरती अर्जुन म्हणतो, अगं जर का तुला असं वाटतंय ना की तू कुणासारखी आहेस तर तू सेम टू सेम प्रतिमात्यासारखी आहे, हे सगळंच म्हणतात की. असं म्हणत पटकन अर्जुन गप्प बसतो आणि स्वतःच विचार करायला लागतो, काय बोलून गेलो मी हे, कसं शक्य आहे? तन्वी एकुलती एक प्रतिमात्यांची मुलगी आहे आणि मी हे काय बोललो? सायली पण विचार करते, अर्जुन पण विचार करतोय. तडक अर्जुनच्या डोक्यामध्ये येतं की मी एकटाच हा विचार करत नाहीये, तर सगळेच जण हा विचार करतायत की प्रतिमा आत्या आणि सायली यांच्यामध्ये अनेक गुण एकत्र आहेत आणि मधुभाऊ म्हणतायत की ते तिच्या आई वडिलांना ओळखतायत आणि ते तिच्या संपर्कात आहेत, तर म्हणजे असं म्हणत अर्जुन ताबडतोब चैतन्याला कॉल करतो आणि चैतन्याला आता तो सांगायला लागतो, चैतन्य आपल्याला अजून एक टेस्ट करायची आहे. चैतन्य म्हणतो, कोणती टेस्ट? यावरती अर्जुन म्हणतो, प्रतिमा आत्या आणि सायलीची टेस्ट. यावरती आता इकडे लगेचच विचारायला लागतो चैतन्य, का रे असं का? यावरती मग आता तो म्हणतो, मी नंतर तुला सांगेन, पण हे कुणालाही कळता कामा नये आणि तू या सगळ्यामध्ये आता मी जे सांगेन ते कर. असं म्हटल्यावरती इकडे आता सायलीची मदत म्हणून तिला काहीही न सांगता, जेणेकरून तिला त्रास होणार नाही, इकडे अर्जुनने आता ताबडतोब त्याची मोहीम सुरू केली, पण अजूनही सायलीच्या लक्षात हे आलेलं नाहीये. मग त्यानंतर आता अर्जुनचे रिपोर्ट येणार का, परत रिपोर्ट बदलले जाणार का आणि अर्जुनने बोललेलं वाक्य सायली विचार करणार का आणि आपले आई वडील कोण याचा शोध घेऊ शकणार का? या सगळ्या प्रश्नांची उत्तरं येणाऱ्या भागातच मिळणार आहेत.